भडगाव शहरातील पाचोरा रस्त्यालगत रजनीताई नानासाहेब देशमुख या महाविद्यालयाच्या मागे केळीच्या शेतात एका 9 वर्षाच्या बालकाचा निर्घृण खून करण्यात आला. याबाबत भडगाव पोलीस अधिक तपास करीत आहे. तपासणीसाठी श्वानपथक घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. उशिरापर्यंत भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
इसाम सय्यद असं खून झालेल्या बालकाचं नाव आहे. त्याचे वडील आपल्या परिवारासह भडगाव शहरातील टोणगा भागात वास्तव्यास होते. बंगडीचा व्यवसाय करून ते आपल्या घराचा उदरनिर्वाह करत होते. इसाम सय्यद हा गुरुवारी 4 वाजेपासून बेपत्ता होता. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला हरवल्याची तक्रारही नोंदवण्यात आली होती. शुक्रवारी 4 वाजता शहरातील पाचोरा रस्त्यालगत रजनी देशमुख महाविद्यालयाच्या मागे केळीच्या शेतात एका लहान मुलाचा मृतदेह आढळला असल्याची वार्ता गावात पसरताच त्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतली. हा मृतदेह इसाम सय्यद या बालकाचा असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर घटनास्थळी श्वान पथक बोलवण्यात आलं. श्वानने लाडकूबाई शाळेकडून टोंगाव भागातून पाचोरा रस्त्याचा मार्ग दाखवला. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव, पोलीस उपअधीक्षक नजीर शेख, पोलीस निरीक्षक धनंजय येरुडे, पोलीस उपनिरीक्षक आनंद पठारे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज जाधव यासह इतरांनी घटनास्थळी जाऊन घटनेची माहिती घेतली. Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.